मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात जळगावातील शाळा तालुकास्तरीय स्पर्धेत प्रथम. या अभियानाअंतर्गत सेंट टेरेसा कॉन्व्हेंट इंग्लिश मिडियम स्कूलने उमटविला ठसा. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाचा आज तालुकास्तरीय निकाल घोषित करण्यात आला आहे. यात जळगाव शहराला प्रथम क्रमांक मिळाला आहे. जळगाव शहरातील शिरसोली रोड येथील सेंट टेरेसा कॉन्व्हेंट इंग्लिश मिडियम स्कूलने तालुकास्तरीय निकालात प्रथम क्रमांक पटकाविला आहे. तर या अभियानात द्वितीय क्रमांक कुसुंबा खुर्द येथील शाळेला तर तृतीय क्रमांक म्हसावद येथील शाळेला मिळाला आहे. या अभियानात तालुक्यातील अनेक शाळांनी सहभाग नोंदविला होता.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.